शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
केंद्र सरकारने शेतकऱ्यांचा विश्वासघात केल्याचा तुपकरांचा आरोप. केंद्राचे हमीभाव वाढ म्हणजे शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक, तुपकर. केंद्र सरकारने हमीभावात केलेली वाढ म्हणजे शेतकऱ्यांच्या डोळ्यात केलेली धुळफेक असून केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांचा विश्वासघात करण्यात आल्याचा आरोप शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केला आहे. पाहुयात नेमके काय म्हणाले तुपकर.
केंद्र सरकारनं शेती पिकांच्या हमीभावात केलेली वाढ ही निव्वळ शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक आहे. 100 रुपये, 50 रुपये, 200 रुपयाने केलेली हमीभावातली वाढ ही शेतकऱ्यांना परवडणारी नाही. प्रत्यक्ष बांधावर शेतकऱ्यांना जास्त खर्च येतो. सरकारनं एक हातचलाखी केली की कागदावरचा उत्पादन खर्च कमी केला आणि मग हमीभावात वाढ केलेली आहे. वास्तविक पाहता आता उदाहरणार्थ सोयाबीनचा या वर्षीचा म्हणजे गेल्या वर्षीचा प्रत्यक्ष बांधावरचा उत्पादन खर्च 7,000 ते 7,500पर्यंत आहे. मग त्यात 50% नफा ॲड करून किमान 10,000पर्यंत सोयाबीनला भाव मिळणं अपेक्षित आहे. परंतु 7,000 रुपये जर प्रत्यक्ष बांधावर उत्पादन खर्च येत असेल आणि हे जर 4,500, 4,800 रुपये आणि 5,000 रुपयाचा हमीभाव देणार असतील तर उत्पादन खर्चसुद्धा याच्यामध्ये भरून निघत नाही. त्यामुळं फक्त हेडलाईन मॅनेजमेंट करण्यासाठी या हमीभावामध्ये वाढ केलेली आहे आणि आम्ही काहीतरी शेतकऱ्यांसाठी करतो आहे हे भासवण्याचा प्रयत्न केंद्र सरकारनं केलेला आहे. केंद्र सरकारनं केलेली हमीभावातली वाढ ही आम्हाला मान्य नाही. भरघोस हमीभावात वाढ करणं अपेक्षित होतं, परंतु केंद्र सरकारनं शेतकऱ्यांचा विश्वास